हालून पहा म्हणजे सकाळपासून बोरिंगवर पाणी भरता, जड आहे का नाही बोरिंग?
हे आता टॅक्स वसुलीले आले, तर तुझी आता काय समस्या आहे?
समस्या हे आहे का हे नगर परिषदचे माणसं आपल्या घरी टॅक्ससाठी आले. माझा प्रश्न हा आहे का टॅक्स घेतात वर्षभराचा, म्हणजे 12 महिने 365 दिवस. ठीक आहे. त्याच्यानंतर हे लोक एक दिवसाआड नळ सोडतात, म्हणजे किती झाले? 6 महिने नळ येतात. ठीक आहे. एक दिवसाआड नळ म्हणजे 12 महिन्यातून 6 महिने नळ. त्याच्यातही उन्हाळाभर 15 दिवसाची गॅप, 8 दिवसाची गॅप. आता पाईपलाईन फुटली, वर्षभरात त्यांचे हे प्रॉब्लेम. कधी 5 दिवस नाही येत, कधी 6 दिवस नाही येत, कधी 2 दिवस नाही येत. तर मला एकच म्हणायचं आहे, 6 महिन्यातून 3 महिने पुन्हा गेले, 15 दिवस 15 दिवस करता करता राहिले फक्त 3 महिने. माझं तर असं म्हणणं आहे का अडीचकच महिने येते खरं. चला 3 महिने पकडून घेऊ. मग 3 महिने जेव्हा नळ सोडत आहे आणि ते पण एकच टाइम, तर मग टॅक्स वर्षभराचा द्यायचा कसा? हा? का हे पावत्या बिवत्या काही आम्ही देत नाही. पहिले आमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं नगर परिषद, चिमूर नगर परिषदनं उत्तर द्यावं. त्याच्यातही वरतून आता भरा, लास्ट मार्च एंडिंग आहे, नाही तर तुमचं कनेक्शन कट करतो. आता का घरे उचलून नेणार आहे? हा, टॅक्स भरायचा की नाही हे विचार मी जनतेला बी विचारत आहो आणि यांना बी विचारत आहो. 3 महिन्याचा टॅक्स कसा भरायचा? असा माझा विषय आहे, दुसरं काही नाही. आणि आताच्या आता वसुली पाहिजे म्हणते, नाही तर नळ कट करतो म्हणते, का का असं झालं तसं झालं म्हणून सारे लोक बोंबलत आहे. गॅस सुरू होऊन जाते वरतून, ते बाय बाय बोंबलत आहे.
यायचं वसुली बरोबर आणि पाणी येईन मिळते. जा घरोघरी हिंडाले.
आहे ना बरोबर?
नाही तर का? बरोबर नाही तर का?
आताच्या आता बाबा भरा म्हणते. फक्त 3 महिने नळ सोडते वर्षभरातून. बोरवेल झाला, बोरवेल होऊनच आहे.
शिवही काहीच नाही काय, कोणी यायचं चिमणामध्ये कोणी शिव काही नाही करत.
कोणी सीओ बीओ काहीच करत नाही. हे वा, सगळी जनता भडकलेली आहे इथं. टॅक्स बिक्स कोणी भरायला तयार नाही आहे. सगळ्या जणी बाया बाय येऊन येऊन हे असं करत आहे ना, आमच्या करून हे आताच्या आता टॅक्स भरा असं बोलत आहे. कुठून टॅक्स भरायचा? पहिले आम्हाला आमचा न्याय पाहिजे आणि त्याच्यानंतर टॅक्स. हे नळ आले नाही, हे बाया चालल्या पाण्याले. असं लोक नळ नाही आले म्हणून बोरिंगचं पाणी भरायला चालले.
किती वेळा ऑफिस मध्ये आलो न भाऊ, काहीच नाही झाला. अंदरच नाही घुसू देत.
मागे गुंड घेऊन गेलते तर अंदर नाही घुसू दिला ना.
काही गुंड नाही ना, काही नाही चालत.
मॅडम पहिले.
हे नगर परिषदचे लोक आले आमच्याकडं टॅक्स वसूल करण्यासाठी. हे गावातले लोक गाव गाव करताय. नळ दिला असता तर टॅक्स दिला असता. हे बाया पाणी भरत आहेत नळ असून सुद्धा. नेहमीची प्रॉब्लेम आहे, पाईपलाईन फुटली, पाईपलाईन फुटली, त्या चक्करमध्ये 8-8 दिवस. सगळ्यात जास्त कमिशन. हा.
हो, ते ज्याचा काम आहे ते करणेच आहे ते.
अरे करणे आहे, पण 3च महिने नळ काऊन वर्षभरात टॅक्स वसूल करते ना.